नमस्कार, Basic Maths with Pranali तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मागच्या भागात आपण 6 अंकी 7 अंकी संख्येतल्या प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत कशी लिहायची हे शिकलो. आता आपण त्या स्थानिक किमती वापरून त्या संख्येचं विस्तारित रूप कसं लिहायचं आणि विस्तारित रूप दिलं असेल तर ती संख्या कशी ओळखायची हे शिकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. 1, एकची Place value काय आहे? एकक, म्हणजे ती काय झाली? एकच झाली. 1 गुणिले 1 1 झाले. 2ची काय झाली? दशक आहे. 2 गुणिले 10 किती झाले? 20 झाले. तुम्ही डायरेक्ट 20 लिहिले तरी चालतील. 9ची काय आहे? 9 कुठे आहे? 100 प्लेसवरती आहे, शतक, म्हणजे 9 किती झाले? 900. 4 कुठल्या स्थानावरती आहे? 1000 म्हणजे 1000, म्हणून 4चे काय झाले? 4000. 5 कितीवरती आहे? दश हजारवरती, म्हणजे इथे काय येणार? 50,000. ठीक आहे, 5च्या पुढे किती अंक आहेत? 1 2 3 4, तेवढे त्याच्या पुढे शून्य द्यायचे. ही ट्रिक आहे, पण ती ट्रिक लिहिताना तुम्हाला कळलं पाहिजे की आपण ते 4 अंक लिहितोय म्हणजे त्याची किंमत किती झाली? 50,000. हे कधी विसरायचं नाही. तुम्हाला 2 शून्य देतील, 3 शून्य दिले तर तुम्हाला ती संख्या वाचता आली पाहिजे. फक्त एका समोर खूप शून्य मिळाले म्हणून मी गोंधळून गेलो किंवा गेले असं नाही झालं पाहिजे. शून्य मोजायचे आणि त्याप्रमाणे तुम्हाला त्याची Place value समजली पाहिजे. 7, 7 कुठल्या स्थानावरती आहे? लक्ष, म्हणजे ते किती झाले? 7 लक्ष किंवा 7 लॅक्स. आणि 2 आपला शेवटचा तो आहे 10 लॅक्स वरती, म्हणजे 2 ची किंमत काय झाली? 2 इंटू 10 लॅक्स म्हणजे 2 गुणिले 10 लाख किती झाले? 20 लाख. बरोबर. आता समजा आता ह्याचं कसं येणार? 4 युनिट प्लेसला आहे म्हणजे 4 झालं, 2 टेन्सवर आहे म्हणजे 20, 600 प्लेसवर आहे म्हणजे 600. आता हजारच्या जागी काय आलंय? 0. मग 0 गुणिले 1000 किती येणार? 0च येणार. 5च्या ठिकाणी काय आहे? तुम्हाला समजलं नसेल तर मी पुन्हा एकदा फोड करून सांगते. 5 गुणिले 10,000 म्हणून ते 50,000 येतात. ठीक आहे. आता इथे पण काय झाले? 0. मग 0 गुणिले 1 लाख किती होणार? 0. म्हणजे ह्याची Place value पण आणि फेस व्हॅल्यू दोन्ही पण काय झाली? 0 झाली. ठीक आहे. म्हणजे दर्शनी आणि स्थानिक किंमत दोन्ही पण 0च आहेत. तर 9 गुणिले 10 लाख किती येणार? 90 लाख. विस्तारित रूप विचारल्यानंतर या सगळ्यांमध्ये काय करायचं असतं? फक्त बेरजेचं चिन्ह टाकायचं असतं, जे तुम्हाला मी एकदा करून दाखवते म्हणजे तुम्हाला समजेल की ते कसं करायचं आहे. बघा, आपण ह्या संख्यांचे विस्तारित रूप लिहून बघूया.
तर 27,54,921 म्हणजे काय झालं? आधी मी इथे मात्र सुरुवात, इथे तुम्ही कशीही सुरुवात करा, इथे सुरुवात करताना विस्तारित रूपाची किंवा एक्सपॅन्डेड फॉर्मची सुरुवात करताना कधीही मोठ्या Place value पासूनच करायची असते. त्यामुळे आधी मी काय लिहिणार? 20 लाख लिहिणार. हे बघा, मी तुम्हाला असं लिहून का दाखवलं, हे असं सेपरेटली की तुम्हाला लगेच समजतं, म्हणून तुम्हाला लिहिताना तुम्ही असं लिहिलं तरी चालेल. 7चे काय येणार? 7 लाख. 5ची काय आहे? 50,000. 4ची काय आहे? 4,000 अधिक 9ची काय आहे? 900. 2ची काय आहे? 20 आणि 1ची काय झाली? 1. एवढं समजलं? एक तर झाला हा 9, 9ची काय झाली? 90 लाख म्हणजे 90 लॅक्स. आता हा 0 आहे ना, इथे शून्यच येणार की नाही? आपण 5ची पुन्हा 50,000, पुन्हा 0, 6ची 600, 2ची 20 आणि 4ची 4. म्हणून मी अशी लिहू शकते 90 लाख अधिक 50,000 अधिक 600 अधिक 20 अधिक 4. मी शून्य काढून टाकलेत तरीही तुम्हाला ते वाचता येत आहेत, हो की नाही? तरीही तुमच्या मनात काही डाऊट असतील तरी मी तुम्हाला एकदा सोप्या पद्धतीने सांगते की विस्तारित रूप नेमकं कसं लिहिलं जातं. विस्तारित रूप म्हणजे काय, तर कुठल्याही संख्येतील प्रत्येक अंकाच्या स्थानिक किमतीची केलेली बेरीज म्हणजे विस्तारित रूप. पण त्या सगळ्या संख्या आपण सेपरेटली दाखवतो, त्याला आपण विस्तारित रूप म्हणतो. तर तुम्हाला सोप्या पद्धतीने कळण्यासाठी आधी एक मी उदाहरण देते. आता मी एक 7 अंकी संख्या घेतली, वाचा बघू ही संख्या 56,84,361, 56,84,361. प्रत्येक वेळेला संख्या समोर आली, मग ती कुठेही असो, दुकानात असो, वर्तमानपत्रात असो, ती संख्या वाचण्याची सवय ठेवायची, जेणेकरून तुमची सतत प्रॅक्टिस होत राहील. आता आपण कसं करतो विस्तारित रूप, मी तुम्हाला बेरीज करून दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल की आपण असं विस्तारित रूप का लिहितो. 5ची स्थानिक किंमत झाली 50 लक्ष, 6ची स्थानिक किंमत काय झाली 6 लक्ष, 8ची स्थानिक किंमत काय झाली 80,000, 4ची स्थानिक किंमत काय झाली 4,000, 3ची स्थानिक किंमत झाली 300, 6ची किंमत झाली 60 आणि एक एकक स्थानी असल्यामुळे काय आहे त्याची किंमत 1. या सगळ्यांची बेरीज म्हणजेच ती संख्या असते, हेच आपण आता शिकलो, बरोबर. विस्तारित रूपात लिहिलेल्या सगळ्या संख्यांची बेरीज म्हणजे आपली अंतिम संख्या असते, हे आपण आत्ताच शिकलो आहोत. तर सांगा आता बेरीज 0 सगळे मिळून 1 आहे, इथे काय आहे फक्त 6, इथे 3, इथे 4, 0 0 8 किती झाले? 8, 0 अधिक 6 6 आणि 5. आणि संख्या, कुठल्याही संख्येचं विस्तारित रूप म्हणजे काय, तर त्या संख्येतल्या प्रत्येक अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज करणं म्हणजे विस्तारित रूप. संख्येचं विस्तारित रूप कसं लिहायचं ते आपण पाहिलं. आता आपण विस्तारित रूपातून संख्या कशी लिहायची ते बघूया. ते काही देतील, कुठलाही आकडा देतील, ते आपल्याला ते लिहिता आलं पाहिजे, ओळखता आली पाहिजे की कुठली संख्या आहे. आता कशी लिहायची आपण संख्या, तर आपला एक पहिला कधी पण लक्षात ठेवायचे, पहिला जो आकडा आहे, पहिली जी संख्या आहे त्याची जी Place value आहे त्याचा अर्थ तसा होतो, याचा अर्थ होतो की तेवढी मोठी संख्या ती आहे. म्हणजे 1 2 3 4 5 6 7, म्हणजे आपण जी काही संख्या लिहिणार आहोत ती किती आकडी आहे? 7 आकडी आहे. जोपर्यंत तुम्हाला सवय होत नाही, प्रॅक्टिस होत नाही पुरेशी, तोपर्यंत होता तुम्ही ते खाली लिहित गेलात तरीही चालेल. दश हजार, लॅक म्हणजे लक्ष आणि 10 लॅक म्हणजे दशलक्ष. तर आपण हे असं लिहित जायचं. ठीक आहे. आता 90, हे काय आहे? 90 लक्ष आहे, बरोबर. किती आहे? 0 6 0, म्हणजे ते दशलक्ष आहे. म्हणजे 10,000च्या ठिकाणी काय आलं? 9 आलं. हे काय आहे? 6 लाख आहे, म्हणजे लाखच्या ठिकाणी काय आलं? 6. शतक, दशक, शतक, हजार, दश हजार, म्हणजे 7 कुठे आले? दश हजारला आले. 4000 कुठे आले? 4 वर. 300 म्हणजे 3 वर आले. 5 10ला आणि 4 युनिट. म्हणजे तुम्हाला कळलं का, एवढा मोठा विस्तारित फॉर्म, विस्तारित रूप जे दिलं आहे Expanded form, त्याची संख्या काय आली? 96 लाख किंवा 96,74,354, 96,74,354. आता समजा, आता पुढचं एक्झाम्पल आहे. आता काय आहे? 7 किती आहे? 7 दशलक्ष आहे, म्हणजे 7. आता लॅक्स, अरे लॅक्सच दिलं नाहीये, हे सगळं 80,000 दिलंय. म्हणजे लॅक्स मध्ये काय आहे? जसं आपण मागे बघितलं तसं 0 आहे. इथे 80,000 म्हणजे दशलक्ष, दश हजार आहे, तिकडे 8 येणार, हजारच्या ठिकाणी 7 आहे. शतक, शतक दिलंच नाहीये. शतक दिलं नाही याचा अर्थ काय होतो? शतक दिलं नाहीये म्हणजे याचा अर्थ होतो की त्या ठिकाणी 0 आहे. पुन्हा 10च्या ठिकाणी 4 आणि 3, संख्या बनते 70 लाख किंवा 70 लक्ष 87,043 किंवा 70,87,043. इथे 0 दिला नव्हता म्हणून आपण गडबडून गेलो का? नाही, काही दिलं नाहीये त्या Place value ला, म्हणजे याचा अर्थ काय होतो, तो त्या ठिकाणी 0 आहे.
आता सांगा मला काय करायचं? फिल the blank सारखं की हे काय आहे? 80 लॅक्स आहेत, म्हणजे दशलक्षाच्या ठिकाणी मला 8 मिळाले. 200 काय आहे? शतक. शतक किती झाले? 202 आहे. 9 म्हणजे एककच्या ठिकाणी आलं. आता बाकी ठिकाणी काहीच दिलं नाही, याचा अर्थ काय होतो? बाकी सगळ्या ठिकाणी काय आहे? 0 आहे. आता 80,000, 80 lakhs 209, 80 लक्ष 209. हजारमध्ये काही नाहीये, त्यामुळे संख्या लिहिताना आपण अगदी सोप्या पद्धतीने 80 लक्ष 209 बस. कळलं तुम्हाला? 7 अंकी संख्या आहे म्हणजे ती लिहिताना पण प्रत्येक वेळा मोठीच असणार असं नाहीये. इथे तुमची हजार नाहीये, दश हजार नाहीये, लक्षावरती पण काहीच नाहीये. आता तुम्हाला समजलं असेल की विस्तारित रूप कसं लिहायचं आणि विस्तारित रूप दिलं असेल तर ती संख्या कशी लिहायची. तुम्ही 4 आणि 5 अंकी संख्यांची प्रॅक्टिस चौथीला असताना केली आहे. आता तुम्हाला 6 आणि 7 अंकी संख्यांची प्रॅक्टिस करायची आहे, एवढाच फरक आहे. आजचा व्हिडिओ समजला असेल, नसेल समजला तर मला कमेंट्समधून सांगा. तुम्हाला अजून उजळणी पाहिजे असेल किंवा अजून तुम्हाला प्रॅक्टिस करण्यासाठी अजून एक्झाम्पल्स पाहिजे असतील तर मला सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. Thank you.